तर फायनली वेट लॉस जर्नी सुरू केलेली आहे. सकाळी उठून दीड ग्लास गरम पाणी, म्हणजे एकदम सोमक सोमक पिले. जास्त गरम पिल्यानंतर मला मळमळायला लागतं. सो त्याच्यानंतर ब्लॅक कॉफी आणतात, थोडं तूप टाकून पिले, कारण सकाळी ब्लॅक कॉफीमध्ये तूप टाकल्यानंतर थोडं स्किनला पण छान होतं असं मी ऐकलं आहे. सो त्यानंतर शेतामध्ये मम्मीकडे गेले, येताना थोडं सामान घेऊन आले आणि मटण घेऊन आले. मुद्दामून मटण आणलं होतं कारण मला कार्बोहायड्रेट काहीच खायचे नव्हते, डाळी, चपाती हे ते, तर त्याच्यामुळं मला फक्त हे दिवसभर मटण खायचं होतं. मटण, चिकन, अंडे याच्यामध्ये प्रोटीन असतं, सो हे खाऊ शकतो, पण कार्बोहायड्रेट मला कमी करायचे होते. पण आज पहिलाच दिवस होता, सो म्हटलं मी जे एक दीड दोन भाकरी खात होते तर ते कॅन्सल करूया आणि फक्त आज बिनतेलाची एक चपाती खाल्ली. एक चपाती, थोडं तिखट मटण आणि थोडं फिक्कं मटण वगैरे खाल्लं. त्याच्यानंतर इव्हिनिंगला एक ब्लॅक कॉफी घेतली आणि त्याच्यानंतर एक्झरसाईज केली. तर एक्झरसाईज म्हणजे ना मी हे काहीतरी स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणतात ह्याला, तर हे डंबल्सने असते, तर ते केलं. तर याचा मी गुगलला सर्च केला होता यो काय टायमिंग कधी असतं व्यवस्थित, तर तो टायमिंग मला चारच्या टाय चार इव्हिनिंगला चारच्या नंतरच असा होता, गुगलला होता. मला काही एवढं माहिती नाही, मला जेवढं नॉलेज आहे मी तेवढं सांगते तुम्हाला. तर यातलं चुकीचं असू शकतं आणि बरोबरही असू शकतं, तर गुगललाच मी बघितलं होतं. सर मग असं पण मला सकाळी उठायचं खूप कंटाळा आहे, तुम्हाला माहिती आहे. तर माझी खरी जी सकाळ आहे का ती इव्हिनिंगलाच चालू होते. तर आंघोळ वगैरे करून मस्तपैकी म्हणलं एक्झरसाईज करून घ्यावं ब्लॅक कॉफी पिऊन एनर्जीसाठी. आणि मी इकडे एक्झरसाईज करत होते डंबल्सने. तर पहिल्यांदाच आता मी डंबल्सने करायला, म्हणजे काल एक केली आणि आज एक, एवढे घाण पाय दुखत होते ना काल एकच दिवसाने. हे जे मी बसत होते का तेव्हा असे पाय एकदम थरथर करत होते, हात थरथर करत होते, एवढे दुखत होते. आपण जी एक्झरसाईज करतो का वर्कआउट कार्डिओ, तर त्याच्यामध्ये ना एवढे पाय हातपाय थरथर करत नाही. इथे एक्झरसाईज झाल्यानंतर पण खूप वेळ असे हातपाय थरथर करत होते. फर्स्ट टाईम आहे त्याच्यामुळे होत असेल. त्याच्यानंतर इकडं बघू शकता मी काल पंधरा मिनटाची एक्झरसाईज केली होती आणि आज वीस मिनटाची एक्झरसाईज केली. तर म्हणजे एक कारण माझे काल पंधरा मिनटाचे तेवढे हातपाय दुखायले आणि आज तर बापरे वीस मिनटाचे केले, खूप जास्त दुखायला लागले ते. तर म्हणून म्हणजे आता उद्या तो पूर्ण अठ्ठावीस मिनटाचा व्हिडिओ आहे, तर तो आता उद्या कंप्लीट म्हणजे थर्ड डेला कंप्लीट करणार आहे अठ्ठावीस मिनटाची एक्झरसाईज. तर खूप छान वाटायले मला, मला वाटलं वाटायले की मी अगोदरपासून का नाही केलं ह्या गोष्टी. तर काय अर्धा तास कुठं जात नाही आणि एक्झरसाईज केल्यामुळं जेवण पण कमी कमी नाही का, आता वाटतं एवढ्या कॅलरीज बर्न करावं लागतात त्याच्यासाठी, म्हणून थोडं कमीच खा असं. तर आज एक चपाती खाल्ली आणि नंतर रात्री जेवणाला अर्धी चपाती खाल्ली. म्हणजे एका टायमाला मी जेवढं खायचे तेवढं दिवसभरामध्ये कार्बोहायड्रेट घेतले. बाकी मग मटण खाल्लं होतं, तर ते पण लई खाल्लं नव्हतं जसं दरवेळेस खाते, किंवा जास्त ऑइल टाकून नव्हतं शिजवलं, कमीमध्ये शिजवलं होतं. आणखीन म्हणजे सुरुवात आहे, कारण दोन चार दिवस सवय लागायला, एकदम पोटाचं एवढं मोठं खाल्लेलं थोडं कमी करायला वेळ लागतो, म्हणून एवढं पण मी प्रेशराईज केलं नाही, कारण मला कुठं काय जायचं नाही लगेच चांगलं लुकडं होऊन. त्याच्यामुळं वेळ हळू माझ्या बॉडीला सगळं एक्सेप्ट करायला मी वेळ देणार आहे. तर हळूहळू हळूहळू कमी करणार आहे खायचं. आजच मी त्या मानाने बऱ्यापैकी कमी केलेलं आहे, तरीही आणखीन हळूहळू. आत्ता मी ठरवले उद्या शनिवार आहे तर उद्या पण मी पूर्ण नाही का फक्त पनीर खाणार आहे, बाकी काही खाणार नाही. पनीर फ्राय करून भूक लागली की तेच, भूक लागली की तेच, दोन तीन टाईम तीन टाईम तरी ब्रेकफास्ट, परत लंच, डिनर पूर्ण पनीर. तर बघू काय होतं आहे काय नाही, कारण कार्बोहायड्रेट जर आपण नाही घेतले तर आपली बॉडी जे काय एनर्जी यूज करते तर ती जे स्टोअर्ड फॅट असते का ते यूज करते. तर त्याच्यामुळं माझं सुरू आहे. तीन दिवसामध्ये जर मी कार्बोहायड्रेट नाही का खाल्ले मी कसलेच तर दोन किलो वजन कमी होतं. मी असं ही रील बघितलेली आहे, तर मला काय माहीत नाही, पण मी नक्कीच तुम्हाला ट्राय करून दाखवेल. तर बघा एवढ्याच एक्झरसाईजने मला किती घाम आला होता, खूप छान वाटलं. त्यानंतर मी थोडं पाणी गरम केलं, त्यात लिंबू पिळलं आणि पिले, कारण थोडी एनर्जी पण येईल म्हटलं. आणि आत्ता जी एक्झरसाईज केली ती चरबी थोडी <laughs> वितळून जाईल. आणि त्यानंतर मला जायचं होतं बाहेर. बघू शकता मला पायऱ्या कसल्याच उतरता येत नव्हत्या, पाय असा बेंड व्हायला का एवढा त्रास होत होता डेंजर. तर घरी बोर झाले होते, तर चला म्हटलं चव्हाण साहेबाला म्हटलं चला मला चहा पाजून आणा. तर चहा याच्यामध्ये नाही प्यायला पाहिजे, पण बाहेरचा चहा कसा थोडाच असतो आणि त्यात जास्त साखर नसते, जास्त घट्ट दूध नसतं. तर म्हटलं ठीक आहे चला, अशी पण गोडची क्रेविंग व्हायली होती सकाळपासून, मी काही गोड खाल्लं नव्हतं, एका चहाने काय होणार आहे, काही शंभर एक कॅलरीज असतील. तर ठीक आहे मग जेवायचं नको म्हणलं, पण चहा पिऊया, तर थोडं फ्रेश पण वाटेल. तर मी गेले होते चहा प्यायला, तिथून आले आणि म्हणलं आता चहा पिलेला याला कॅलरीज तर बर्न करायच्या. म्हणलं चला घराची साफसफाई करावा, एक्झरसाईज तर केली होती थोडी, तर आता हळूहळू मी सगळ्याच गोष्टी वाढवणार आहे, म्हणजे एक्झरसाईज वाढवणार आहे, परत खायचं कमी करणार आहे. तर मस्त किचन वाटा साफ करून घेतला. त्याच्यानंतर म्हणलं आणखीन कॅलरीज बर्न करायच्यात. घर थोडं घाण झालेलं होतं म्हणून घर पण चकाचक पुसून घेतलं. त्याच्यानंतर म्हणलं आणखीन कॅलरीज बर्न करायच्यात आहे, गॅलरी पुसून घेतली. त्यामुळे त्यानंतर मशीनला कपडे लावले आणि कपडे पण धुवून घेतले. मग माझं सगळं काम झालं होतं आणि मग मस्तपैकी मला मा माझे पण व्हिडिओ एडिट करायचे, शेड्यूलला लावायचे, खूप सारं बाकी होतं, तर मग ते काम करत बसले. चला गुड नाईट.